Mhadai रक्षणासाठी जनआंदोलनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Mhadai आणि कळसा भांडुरा प्रकल्पामुळे पश्चिम घाटातील जैवविविधता आणि वनसंपदेला धोका निर्माण झाला असून संपूर्ण उत्तर कर्नाटकचे रूपांतर पावसाअभावी वाळवंटात होणार असल्यामुळे या प्रकल्पाचे पाणी हुबळी धारवाडकडे वळवण्याच्या प्रकल्पाविरोधात पर्यावरणप्रेमी संघटना व शहरवासियांनी आज मंगळवारी सकाळी रॅली फॉर बेळगाव हे भव्य जनआंदोलन करून बेळगाव जिल्हाधिकार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. खानापूर तालुक्यासह बेळगावच्या नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या उत्तर कर्नाटकाची जीवनवाहिनी असलेल्या Mhadai नदीचे रक्षण करण्यासाठी आयोजित रॅली फॉर बेळगाव या भव्य जन आंदोलनासाठी आज सकाळी शहरातील सरदार हायस्कूल मैदानावर पर्यावरणप्रेमी संघटनेच्या पदाधिकारी व सदस्यांसह नागरिक, शेतकरी, विद्यार्थी आणि निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने हजर झाले होते. Mhadai वाचवा, आमचे भविष्य वाचवा या घोषवाक्याखाली सरदार हायस्कूल मैदानावरून कॉलेज रोड, कित्तूर राणी चन्नम्मा सर्कल मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हातात Mhadai वाचेली तर मलप्रभा वाचेल, आमची Mhadai वळवू नका, तिला मुक्त वाहू द्या, आमचे पाणी आमचा हक्क, Mhadai वळवल्यास आमची दुर्दशा असे विविध जागृती फलक धरून घोषणा देत निघालेल्या पर्यावरणप्रेमी, शेतकरी आणि नागरिकांचा हा मोर्चा साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होता. मोर्चामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. जिल्हाधिकारी कार्यालय आवारात सदर मोर्चाची सांगता झाली. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनाचा स्वीकार करून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यातील मागण्या सरकारी दरबारी मांडण्याचे आश्वासन दिले. Mhadai प्रकल्पासह हिडकल जलाशयाचे पाणी हुबळी धारवाडकडे वळवण्याच्या प्रकल्पाविरोधातील आजच्या या जन आंदोलनाचे नेतृत्व दिलीप कामत, शिवाजीराव कागणीकर, नितीन धोंड, लिंगराज जगजंपी, सुरेश हेबळीकर, नाईला कोयलू, नीता पोद्दार, श्रीमती शारदा गोपाळ, सुजित मुळगुंद आदी पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्रारंभी पर्यावरणप्रेमी व तज्ज्ञांनी आपले विचार व्यक्त करताना काय म्हणाले पहा.
सर्वांना नमस्कार. मी संजीव कत्तीगट्टी, अध्यक्ष, Belgaum Chamber of Commerce and Industries. हे काय Mhadaiचं पाणी आहे, हे काम काय चालू आहे, अर्जंट ते बंद करावा आणि आमचा उद्योग बेळगावकर लोकांना आणि बेळगाव औद्योगिक वसाहतींना पाणी न मिळता काम चाललेलं आहे. हे काम थांबवून आमचा औद्योगिक वसाहतींना काय पाणी पाहिजे आहे आणि बेळगाव लोकलला काय पाणी पुरवठा व्हायला पाहिजे ते इमिडिएटली करावा आणि हे त्यांनी काय डायव्हर्शन करायचं हे काम अर्जंटमध्ये थांबवून बेळगावकरांना सगळं सोयीस्कर करायचं असं आम्ही विनंती करतो.
हमारे कैथोलिक एसोसिएशन ऑफ बेलगाम की अध्यक्ष हूँ और हम लोगों का मानना है कि ये जो नदियाँ हो या जो हमारे पर्यावरण हो, ये भगवान की देन है और हम सभी लोगों को उसका रक्षा करना कर्तव्य है और हमारे तरफ से जो भी हो सके हम लोगों को करना चाहिए। और ये भी ज़रूरी है कि ये सभी को बचा के हम लोगों को हमारे जो आने वाले पीढ़ी है उनके उपयोग के लिए और उनके लिए रखना ज़रूरी है। ये नहीं कि आज हम उसका उपयोग करके, दुरुपयोग करके उसका नाश करें। तो इसीलिए हम लोग भी इस जो रैली है इसमें भी जुड़े हुए हैं और हमारा कर्तव्य है कि हम सब लोग मिलके जो हमारे को भगवान की देन है पर्यावरण, उसका रक्षा करना हम सभी का फर्ज।
भीमगढ़ और माधो नदी जो नेचुरल पर्यावरण है उसको बंद करने के लिए उसका बहुत प्रयास किया जा रहा है, मगर वो ऐसा हो नहीं सकता है। जो नेचुरल है वो नेचुरल ही रहेगा, उसके लिए कोई भी जो है प्रयास करके भी कोई फायदा नहीं रहता है। और जंगल को, ये तो प्राचीन कहावत है कि जितना भी ऋषि मुनि ने जितना जंगल बचा के रखा है, किसके लिए बचा के रखा है? सिर्फ अपने देश के लिए और सुंदरता के लिए, सब उसी के लिए बचा के रखा है। उसी के लिए हम सबसे विनती करते हैं, कोई भी उसको नुकसान नहीं पहुंचा के उसकी सबकी सुरक्षा सबको सजा बनता है। उसमें जीव जंतु सभी उसमें रहते हैं, कितनों का विनाश होता है उनका कौन देखने वाला है। उसी के लिए पर्यावरण जैसा है वो वैसा ही नेचुरल रहना चाहिए। उसमें कोई भी डेवलप, कोई भी चीज़ का छेड़खानी नहीं कर सकते। सरकार हो, अन्य कोई भी व्यक्ति हो, उसके लिए कोई भी छेड़खानी नहीं कर सकते। उसके लिए सबको आशीर्वाद और सबको नमस्कार।
ಎಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಾಗಿ ಶ್ರಮ ವಹಿಸುವ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ. ಬಹುಶಃ ಇವತ್ತಿನ ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನು ನೋಡಿದ್ರೆ ಜನರಿಗೆ ತುಂಬಾ ತೊಂದರೆ ಆಗ್ತದೆ, ಆದ್ರೆ ಅರ್ಥ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ ಮಾಡುವಂತ ಕೆಟ್ಟ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗ್ತಾ ಇರೋದು ಒಳ್ಳೆ ಬೆಳವಣಿಗೆ ಅಲ್ಲ. ಬಹುಶಃ ಆ ನಿಟ್ಟಿನೊಳಗೆ ಸರ್ಕಾರವೂ ಕೂಡ ಪರಿಸರದ ರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ಹೆಚ್ಚು ಶ್ರಮವನ್ನು ವಹಿಸುವ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ್ತಾರೆ, ಬಹುಶಃ ಎಲ್ಲಾ ಸಂಘಟನೆಗಳು ಪರಿಸರ ಉಳಿಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಯತ್ನ ಪಡುವುದರ ಜೊತೆ ಜೊತೆಗೆ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾನು ಮೊನ್ನೆ ಎಲ್ಲಾ ಸಂಘಟಕರು ಬಂದಾಗ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳಿದೆ, ಇದು ಹೋರಾಟದ ಮುಖಾಂತರನೇ ಆಗ್ತದೆ ಅನ್ನೋಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಇತ್ತು ಅಂತಂದ್ರೆ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಈ ಒಂದು ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಬಲ ಸಿಗ್ತದೆ. ಜೊತೆಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ನೆಮ್ಮದಿಯಿಂದ ಇರಬಹುದು. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವು ಸ್ವಾಮಿಗಳು ಅನ್ನೋದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ನಮ್ಮ ಜನ ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲದರ ಜೊತೆ ಸ್ಪಂದಿಸ್ಬೇಕು. ಆ ನಿಟ್ಟಿನೊಳಗೆ ನಾವೆಲ್ಲಾ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಇರ್ತೀವಿ. ಏನು ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಗಳಿರ್ತಾವೋ ಆ ಕಾರ್ಯದ ಜೊತೆ ನಮ್ಮ ಬೆಂಬಲ ಇದೆ.
चल रहा है ये Mhadai नदी को जो डाइवर्ट कर रहे हैं धारवाड़ की ओर, तो उससे जो नुकसान होगा पर्यावरण पर और हमारे सबके ऊपर, इसीलिए यहाँ पर प्रोटेस्ट चल रहा है। और जितने भी किसान हैं, किसान लोगों को बहुत नुकसान होगा। जितने लोग खेती कर रहे हैं उस Mhadai नदी से, उनको जल नहीं मिलेगा, अन्न नहीं उगेगा, तो उनका पूरा जीवन खतरे में आ जाएगा। और खासकर जो जंगल है, जंगल जो है वो भी खतरे में होगा, क्योंकि वहाँ के पूरे जो पशु हैं, पशु जो रहते हैं जंगलों में, उनको भी हानि होगा। और इसीलिए पर्यावरण पूरा ऊपर नीचे होगा। हम भी पर्यावरण पर आधारित हैं, निर्भर हैं, तो हमको भी ये इसका असर दिखेगा। पानी नहीं है तो जीवन नहीं है, इसलिए जल ही जीवन है, इसीलिए प्रोटेस्ट चल रहा है। मेरा नाम वल्लभ निमाई दास।
आज आम्ही सर्वांची कृतज्ञता व्यक्त करतो की आपण आपल्या या देशामधल्या ज्या नद्या, डोंगर, नाले जे सगळे जे आहे यांना वाचवण्यासाठी आपण सर्व एकत्रित आलेलो आहोत. आणि बेळगाव आणि खानापूर हा तालुका अगदी निसर्गाने नटलेला असा हा प्रदेश आहे आणि तो आज अनेक प्रकाराने उद्ध्वस्त केला जात आहे. आणि हे उद्ध्वस्तपणा रोखण्यासाठी आज आपण सर्व एकत्रित आलेलो आहोत. आणि Mhadai प्रकल्प असो, वळसा कोळसा प्रकल्प असो, हे सगळे जे आहेत ह्याने जी एक मोठी निसर्गाची जी हानी झालेली आहे ती कुठेतरी आपल्याला थांबवायला पाहिजे. आणि म्हणून आपण सर्व आज जीवनविद्या मिशन सद्गुरू वामनराव पै यांची ही संस्था आहे, ह्या संस्थेने सुद्धा ह्या मोठ्या कार्यामध्ये भाग घेतलेला आहे. कारण आमचे सद्गुरू वामनराव पै सांगतात की निसर्ग हाच, पर्यावरण हाच नारायण आहे. लोक निसर्गाला परमेश्वर म्हणतात, पण ईश्वर आणि परमेश्वर किंवा निसर्ग आणि परमेश्वर याच्यात फरक आहे. जो नियोजन करतो तो ईश्वर आणि त्या नियोजनाप्रमाणे जो आपोआप होत राहतो तो निसर्ग. आणि म्हणून ईश्वर आणि निसर्ग ह्या दोघांनाही त्यांची आपण पूजा अर्चा करणं, त्यांना सांभाळणं हे आपलं पहिलं काम आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी ह्या निसर्गाची, ह्या परमेश्वराची उपासना करायला पाहिजे. कारण निसर्गाच्या अंतर्गत जी एक सुंदर दिव्य व्यवस्था आहे की ज्याने आपल्याला ऑक्सिजन मिळतो, अनेक प्राणी हे सगळे जे आहेत, आम्ही त्या निसर्गाचे घटक आहोत. आणि त्यामुळे आपण सर्वांनी याच्यामध्ये भाग घ्यावा, त्यांना वाचवावं, तर आम्ही मानवजात वाचू शकेल. जर प्राणीच राहिले नाहीत, झाडं राहिली नाहीत, वृक्ष फळं राहिली नाहीत, तर माणूस जगू शकत नाही.
माणूस जर गेला तर काही होणार नाही निसर्गाचं, पण हे जर प्राणी जर नष्ट झाले, हे झाडं नष्ट झाली तर मानव जात नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपला खानापूर तालुका असो की बेळगाव असो, हा निसर्गाने नटलेला प्रदेश हा पुन्हा आपल्याला हराभरा करण्यासाठी, तो फुलण्यासाठी, बहरण्यासाठी आपण सर्वांनी मदत करूया. नद्या वाचूया, प्राण्यांना वाचूया, शेतकऱ्यांना वाचूया आणि खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम आपला देश, आपला जिल्हा, आपले तालुके करूया, ही मी आपल्याला सर्वांना विनंती आज करत आहे. आज आम्ही सर्व जीवनविद्या मिशनतर्फे आमचे सर्व सद्गुरूंचे जे नामधारक आहेत, फॉलोअर्स जे आहेत, ते आज अनेकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल आम्ही आपले सर्वांचे आभार मानतो. जय सद्गुरू, जय जीवन विद्या.
Okay, Mr. Kamath, I have registered and I've heard you. I would request a small delegation to come and talk to me. ठीक है? ನಾನೆಲ್ಲ ಮಾತು ಕೇಳಿದ್ದೀನಿ. ಇವತ್ತು ಏನು ಇಲ್ಲಿ ಹೋರಾಟಗಾರರು ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೆ ಜಿಲ್ಲಾಡಳಿತದಿಂದ ಅವ್ರ ಮನವಿಯನ್ನು ನಾವು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ. ಅವರಿಗೆ ನಾವು ಸ್ಪಂದನೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ನಿಮಗೆ ಒಂದು ನಮ್ಮಿಂದ ಒಂದು ಡೈರೆಕ್ಷನ್ ಏನಂದ್ರೆ, ತಾವೊಂದು ಸಬ್ ಕಮಿಟಿ ಫಾರ್ಮ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಆ ಕೋರ್ ಕಮಿಟಿ ನಮ್ ಜೊತೆ ನಮ್ ಚೇಂಬರ್ ಅಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಾನು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂತೀನಿ. ತಮ್ದು ಏನೇನ್ ಬೇಡಿಕೆಗಳಿದಾವೆ ನಾನು ಕೇಳ್ತೀನಿ. ಒಂದು ಹಾಫ್ ಅನ್ ಅವರ್ ನಾವು ಡಿಸ್ಕಸ್ ಮಾಡೋಣ.